सांगेमध्ये व्याघ्र राखीव प्रकल्प राबवणं शक्य नाही केंद्रीय सक्षमता समिती सीईसी समजून घेणारी आहे पण हा व्याघ्र क्षेत्राचा प्रस्ताव स्थानिकांचा विचार न करता तयार करण्यात आला आहे एक वाघासाठी वीस हजार लोकांना विस्थापित करणं योग्य ठरणार नाही अशी तीव्र प्रतिक्रिया समाज कल्याण मंत्री सुभाष फळदेसाई यांनी व्यक्त केली एकटीम आयल्ली म्हणजे आमच्या टायगर रिजर्वा खातीर आणि ते टायगर खातीर, खातीर। आमकां खा एक हियरींग दिल्लें लोकल रिप्रेझेन्टेटिव्ह म्हणजे सरपंच आसतले पंचायत मेंबर असले किंवा आमचे आमदार आसतले हांचे मुखार एक हिअरींग झाले आसात म्हजे सांगे मतदारसंघांतले सगळे सरपंच माजी आमदार वास्तुबेन गांवकर किंवा आमचे शशिकांत गावकर आमचे अटल ग्राम डवलपमेंट एजन्सीचे असे जे प्रमुख व्यक्ती जे असतात तांकां आफयल्ले इट वॉज अ व्हेरी गुड इनिशिएटीव आमक पहिले फाट कोणीतरी कन्सल्टेशन दिले असा इट अ फर्स्ट टाईम दॅट वी सी वी हॅव बीन कन्सल्टेट फॉर ऑल धीस बट द टीम वॉज व्हेरी गुड अंडरस्टेंडींग आणि आमकां आम सगळ्यो गोश्टी आयकून घेतिल्ल्यो आसात व आमी त्यांच्या मुखार मांडलें की सांगे हो सगळ्यांत व्हडलो तालुको आसा आनीक ओवर फिफ्टी पर्सेंट ऑफ पॉप्युलेशन ही बिलोंग्स टू ट्रायबल हंगा हिलॉक्स असा हंगा माउंटेन आसा हंगा जंगल आसा आम्ही पहिले हिट झाले ते साळवलीच्या धरणातल्या विस्थापित झाले आणि प्रस्थापीत करपा खातीर गांवा गांवांनी प्लॉट दिले आमच्यो लोकांच जमनी काढून परत एक लोकांक दिल्यो आमचे चाळीस आणि पंचवीस पैशांनी आमचे ते थंय लोक लँडलॉर्ड आशिल्ले तांच्यो जमनी काडल्यो आणि सगळ्यांना दहा हजार स्क्वेअर मिटर जमीन करून दिली आता त्याच जमनीचेर परत एक फावटी काही तेपान एकोणीशे नाईन्टीन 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 नागी आम्हाला व्हालड लाईफ सेंचुरी आली व्हाईड लाईफ सेंचुरीन आमक विचार नासना एका रातीन भीत वॅन देर वॉज नो पॉप्युलर गव्हर्मेंट गव्हर्नर रूल असतात ही वाईलड लाईफ सेंक्चुरी डिक्लेअर झाली परत आमच्या आमचे बुलडोज केले आमचे इमोशन्स आमचे ट्रेडिशन्स आमच्या गावातले त्याच्यानंतर व्हाल्ड लाईफ सँक्च्युरीच्या बफर झोन त्याच्या मुखार पावले आता काय तेपा पहिली इकोसेनसिटिव्ह झे झोन आले वेस्टर्न गार्डसांची लिमिटेशन इको इकोसेन्सिटिव्ह झोन आयले आमकां कन्सल्टेशन केलेत ना फॉरेस्ट डिपार्टमेंट येता किंवा एनवायरमेंट डिपार्टमेंट येता इको इकोसेनसिटीव झोन्स तयार करतात ताज्यानंतर आयले ते इकोसेनसिटीव एरिया म्हणजे पयलीं झाले ते आमच्या साळावले धरणा आमकां त्रस्त केले ताज्या नंतर आले ते आमकां इको वायल्ड लायफ सेंच्युरी ताज्या नंतर इको इकोसेनसिटिव्ह झोन इको इकोसेन्सिटीव एरिया परत परत सगेच हीट जाय तसा आयज तू हांगा नाका दुसरे कडेन व्हेलो तो मागीर बफर झोनान भितर पडलो थंयच्यान काडलो आनी खंय घालतले आता आता केन्नाच आम्ही नासलेल्या वागा खातीर खात सादारण ते वीस हजार पॉप्युलेशन असा ते कडेन व्हरपाचें सादारण तें म्हाका दिसता की चार पांच हजार घरां ही कडेन करपाक पळयतात म्हणजे म्हाका कळना ज्या सांग्यान साळवलेचे धरण झाले साळावलीच्या धरणात आय सिक्स्टी पर्सेंट ऑफ अवर गोवन पॉप्युलेशन इज स्पेड ऑन आमच्या आम साळवलेचे धरण त्या लोकांनी परत परत सगळ्या कामा खातीर कित्याक जाऊचे आय हॅव एक्सप्लेन ठरली टू दीस कमिटी आय हॅव पूट फोर्थ दॅट आवर इमोशन्स आर बीन डिमॉलिश्ड बाय दी फॉरेस्ट पिपल जे फॉरेस्ट आम्ही ई एस ए असले किंवा आमचे वाईल्ड लाईफ सेंचुरीचे जे कायदे आमी पळतात त्यांना पर्मिसिबल एक्टिविटीज म्हणून असा पण फॉरेस्ट जे डिपार्टमेंटचे फॉरेस्टर असा आर एफ ओ असले किंवा जे फॉरेस्ट ऑफिसर्स असतात फॉरेस्ट गार्ड आसात ते इतके ह्युमिलेट करतात की आम्ही खंचे तरी स्लेव्स आम्ही तरी वाहून येऊन पडलेले ह्या लोकांक ते माडून मुड्डून काढतात आम्ही पळतात की आमचे वेल्ले गाव असाळजिणी गाव असतलो तुडो गाव आमचे काजूगोट्ट असतो आमचे कर्ला किंवा आमचं मानगाळ गाव असतलो काजूर गाव असतले हे सगळे डोंगराचेर वचपी गाव असतात ह्या गावां भितर एक सादो जर केबल आम्ही घेऊन गेले जर जात आमच्या भुरग्यांच्या शिक्षणा खातीर ती आमकां रेंज जाय म्हणून एखादं केबल पसून आसु, अंडरग्रावंड आसूं अंडरग्राउंड असू नी तोडून उडयतात आम्ही जर एखादा वेळ खंय नळाची पाईपलाईन घालपा खातीर पाईपलाईन गेली जर जाय जाल्यार ती येतात आणि पाईपलाईन ते मोडून उडयतात तोडून उडयतात उदक व्हरपाक दिना थंय रस्ते पावपाक दिना ह्या सगळ्या हाजेर आम्ही त्रास काडीत आसा आणि आता वाग येतलो आता एक वागा खातीर वीस हजार लोकांनी धांवचें पडलें पडले आणि रस्त्यार रावचें पडले एक वागा खातीर आमचे वीस हजार लोक रस्त्यावर येवचे रस्त्यावर पडचे नात ही जबाबदारी आमची आमकां मुद्दाम जाऊन या ट्रायबल लोकांक तुम्ही उठायनाकात आदिवासी आदिवासी म्हणून हांगा फक्त आझाद मैदानाचेर बोवाळ मारलो म्हणून आदिवासीक न्याय मेळना आदिवासी न्याय मेळटलो जर जायत मागता आमच्या येवपाक थिंबी येऊक सेफ करपा खातीर की जन्ना एक वाग असा तो वागा खातीर आम्ही जर सगळे ट्रायबल मनीस ट्रायबल लोक असा, ते शिफ्ट जावपाक आणि ताचेर बंधनं अटले ते जा नेत्रावळीन भीतर भीतर सरता असताना आम्हाला गेट लागता त्या गेटीच्या वयर असताना आम्ही पळतात की आम्हाला तिकीट लावची पडत गावां भीतर जात्रा असता म्हणजे लग्न करून दिल्ली चली जर त्या गावां येता येतात ताका ती गेटीचे शंभर दडशे दोनशे रुपया घ काढचे पडतात आणि त्या आपल्या आवईच्या घराकडे बच्चे पडत हे चढ असा आणि आता परत वाघ येतो हे सगळे आम्ही भोगत असतात गावां रस्तो जायना आता साळजिणी भीतर आम्ही जेव्हा रस्तो फ रस्ता केला असा तो तिर वरपास गेले जर जाय जे आता गाडयो हो परत धाडल्यो आम्ही फाटले फावटी रस्ते हातून भीत गेल्लो सिमिटाचा रस्ता करतो म्हणून सिमिटाचे हे व्हले टँले रेडिमेड कॉंक्रिट टँकर हे येतात ते किती म्हणतात त्यांना आर एम सी हे थिंच्यान ते ट्रक तिने परत धडले वेस्ट झाला हे आम्ही आमच्या पैशांपासून कितें काम करता जर जायत रस्त्यार सान्न मारल्या म्हणतात ते थिंची जळार मरतात न्ही मनीस आर दीस इज अ एप्रोच दीस इज अ ट्रीटमेंट इज गिवन टू ऑल धीज ट्रायबल पीपल फगेट अबावट गव्हर्नमेंट टेंडर आमचे गावचे लोक पहिले सारजिणी खातीर पावडो घेऊन जे शोकरा आयिल्लो जे रस्त्यार पावसांना आयल्ले ते तांकां त्यांचे पावडे व्हरून तांकां भितर व्हेलो हे थ्रेट जे असा पहिले एखादे वेळ कोण तरी पोचिंगात वता को आणि कोण एखादे केलं म्हणून त्यांना कळे जर जायत रातचे दहा पंधरा वीस जणांना हाटात ते रातभर मारतात बडयतात किती चललं किती आम्ही स्वतंत्र गोयांभित असा काही है आम्ही जाणां खातीर खाती खातीर हक्का खातीर झगडटात आझाद मैदानचे येतात केन्ना तरी सांगेच्या लोकांखिरी या सगळे लोक झगडटा पहिनी त्यांनी येऊचे म्हणूनच आम्ही आयज ताणे आमका खूप आश्वासन दिले की सांग्या भितर कशाच प्रकारचे आम्ही करपाक शेत दिवचे ना तांकांय समजले असा आमचे प्रश्न असतात आम्ही गावां भितर जो परमिसिबल ॲक्टिव्हिटीज इन वाईल्ड लाईफ सेंचुरी ए एस सी आणि ए एस जेड इको इकोसेन्सिटीव झोन इको इकोसेन्सिटीव एरियाज व्हाल्ड लाईफ सेंच्युरीन भितर सारखे घालून दिल्ले असतात तो परमिसिबल ॲक्टिव्हिटीज पसून जायनात म्हणजे गावां भितर भाटीचो सरपंच असा जाचे जे आयज दुधाचे आम्ही गोयांक भितर पंचवीस टक्के मिल्क प्रोडक्शन जाता ते सांग्या वेल्यान येतात ते ह्याच एरियेंतल्यान येता ट्वेंटी फाय पर्सेंट ऑफ एग्रीकल्चरल प्रोड्यूस कम्स फ्रॉम सांगे अँड अवर व्हेरी ओन सांगे जर ह्याचे खातीर आमकां जर डिसप्लेस केले जर जाईत वॉट इज आवर फेट आमच्या गोरवां आसात स हजार गोरवांक आम्ही खंय न्याय स हजार म्हणजे आमचे हेक्टर जमीन स हजार हेक्टर जमीन प्रायवेट लँड आसा ही प्रायवेट फॉरेस्ट करून उडयली जगप कशें हें माझे सेटलमेंट झोनान भितर आज खंचेच एक परमिशन फॉरेस्टांतल्यान दिलें ना आता नेत्रावळी हो एक निसर्गरम्य हें आसा तातूंत भितर भीत असलेजे जर घर आसा आणि त्या घराक म्हजो सेटलमेंट झोन आसा आणि हांव एक दुसरें घर माझ्या चल्या बांदपाक सोदता जर आजून पर्यंत फॉरेस्टाचे एक परमिशन आमचे सोसायटी आसा दुदाची सोसायटी आसा ताजेर एक रूम वयर घालतात सरावंडींग पांचशीं घरां आसात आठशे वर्सां पहिलीच्या पसून म्हणजे आमचे सेटलमेंट असा त्या हातून ती फॉरेस्टा फॉरेस्टाकडे फायल वता कलेक्टर काडटा फॉरेस्टाचे एन ओ सी शकता एक अजूनपर्यंत आमकां एन ओ सी मेळना तुम्ही सांग्या वेली प्रत्येक घर पळयात की ह्या कारणा लागून लोक बारीक बारीक घर बांदतात बाकी हे जातात म्हणजे आमकां दिसता की हे जे चाललेले आसा एकार एक लायफ लाईफ मागीर धरण इको इकोसेनसिटीव एरिया इको इकोसेनसिटिव्ह झोन आणि हे पाचवे संकट आमचे येतात की एक वागा न पळल्या वागा खातीर आम्ही तो कॉरिडॉर करतात ते वाग्री क्षेत्र करतात ते टायगर रिझर्व करतात सरकार मला खबर बट संबडी हेज टू कम क्लिअर ऑन दॅट दर इज नो प्रेजेंटेशन मेड टू अज वीच ऑल दी सर्वे नंबर्स वील कवर अंडर दीस खंयचे सर्वे नंबर येतले खंयचे लोकांक फाय टू सिक्स थावजंड एक पसून इज नॉट जस्टिफाईड न्ही पांच स हजार लोक एका भागा खात न पळले भागा खातली फाय टू सिक्स म्हणजे जातले पांच हजार लोक झाले जाल्यार पसून ते वतल्यो न्ही त्यो देड हजार फॅमिलीज घालतले खंय तुम्ही किती देतल जागा आणि फॅमिलीज जाल्यो वॉट अबावट अवर प्रायव्हेट लँड्स वीच वील गो अंडर डेट आर यू गोईंग टू कॉम्पन्सेट दोज लँड्स आर यू गोईंग टू क्रिएट अ लँड हे करतले तुम्ही आता पहि सिक्स्टी एट पर्सेंट ऑफ गोवाज लँड इज अंडर ग्रीन कवर व्हॅर यू कॅनॉट कन्स्ट्रक्ट अ हाऊस वॉट रिमेन्स इज थर्टी टू पर्सेंट आउट ऑफ डेट सी आर जेडा किती गेली रस्ते बांधपास किती गेले तातून भीत बाकीचे सगळे गेले वॉट रिमेन्स फॉर सेटलमेंट नथींग वेन यू आर डिसप्लेसिंग फाय किती ते देड हजार जे घर तुम्ही काढतले पण खाच्या जाग्याचे बसवतले त्यांना म्हणून आमच्या नेत्रावळी एक विलेजीन आसा ती एक हजाराच्या वयर घर असतात व्हॅर आर यू गोइंग टू पुड डेम सो दीज आर दी क्वेश्चन वीच आर रेज इट्स इज व्हेरी इजी टू सीट इन ए सी बंगलो हियर आणि मागी जाता की वाग जाल्यार तुम्ही जाऊन राहात आणि तुमचे बंगले आमक दिक्टिव्हिस्ट जाऊन कोण करत पण तुमची घरां हातून भितर करात हा ॲक्टिव्हिस्ट सगळे म्हणना दोज वू गो इन कोर्ट दे मस्ट वेकेट देअर बंगलोज अँड मेक मेक द अकोमोडेशन फॉर दीज पीपल यू कम आउट क्लिअर अँड गो अँड प्ले विथ टायगर हा इतकेच सांगता की तुम्हाला वाग वागक्षेत्राय जर जाईल थंडी वरून रात तुम्ही जे पण ए सी बंगल्यात राहता पण नी ते आमच्या ह्या लोकांक करून दियत फर्स्ट प्रोवाइड अज दी अवर लँड वॉट एवर वी ओन दी लँड यू गीव अज अ रिप्लेसमेंट फॉर डेट व्हॅरेवर वी आर सेटल गीव एकोमोडेशन देन वी आर वेरी इजी टू सेटल कळक सेटलमेंट करतास फक्त आचे परत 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 हाडा हाडून फक्त नेत्रावळी आणि सांग्या भागां भीत ते जायना कळं आय एम रिप्रेझेटिंग दॅट इट्स बिकॉज ऑफ दॅट आय हॅव धीज पेन्स बिकॉज आय एम गोईंग थ्रू ऑल धीज पेन्स मला खबर असा लोकांनी माझे विश्वास दोन त्यांचे राईट प्रोटेक्ट करतो म्हणून इलेक्ट करून दिल्ला असा